तुला.
हाय एव्हरीवन, तर आज माही मेकअप करणार आहे माझा.
हाय.
आपण बघूया ती कशी मेकअप करते.
चला.
झोपावं लागेल का?
नाही.
हा, तो बेल्ट नाही होणार ते का?
नाही.
थोडंच यायचं ना. मी पायाखाली उशी घेऊ का? पाय दुखतोय.
हा का?
हम्म.
ऐसे चलो, कब चलो जाए.
वो बेल्ट नहीं है क्या आपके पास?
नो. अरे आसाम. कैसा लग रहा है?
पाय दुखतोय.
अरे बा आंटी, आपका क्या लिप बाम कहाँ है पर आपका?
हे तर लाव पहिले, लिप बाम तो लाव. आपका आप मेकअप वाले हो, आप कुछ भी नहीं लेके आए साथ में?
साथ में तो लेकर आए.
हा, करू का?
नो, क्या मत करो.
माही मॅडम मेकअप करत आहे. बंद तर कर.
अरे बाई.
आता ती पावडर लावते. मला झोप येते, ती मेकअप करते तर. असं पावडर लावतात?
हाँ.
वरती बी लाव ना.
लावते.
हा हा, स्पेशल मेकअप वाले तू.
हाँ.
इथं कोण लावलं? इथं नाही लावत पावडर.
लावते.
इतकं पावडर
आप लोगों को थोड़ा पूछा पूछा ही नहीं करेंगे क्या हम?
मेकअप करते का पुसते?
अरे हाँ दीदी, आप
आ, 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 आ. पाय दुखतोय का? चल पटकन, पाय दुखतोय ना.
आपको कैसा लग रहा है?
छान, चांगला लग रहा है. केस पांढरा.
हे कशाला?
ये लगाने के
ते अगोदर लावतात.
नहीं, अभी लगा रहे.
नाही, ते नाही लावायचं आता. ते नाही, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावायचं असेल तर हे तर ठेवून दे.
हम्म
टेबलवर आहे तिकडे, या टेबलवर. हा <laughs> माही बोर होते तर त्याच्यासाठी टाइमपास व्हावा म्हणून आम्ही मेकअप करतोय. कसा वाटतोय तुम्हाला मेकअप नक्की सांगा. माझं पाय मुळे ती घरातच आहे, ती पण पंधरा वीस दिवसापासून, मग तिला जास्तच बोर होत आहे सध्या. मग घरीच हे उद्योग करतोय आम्ही. <laughs> है ना?
हम्म
सांग ना, मेकअप आवडला का विचार ना त्यांना.
मेकअप आवडला का?
कमी लाव, हे पांढरी एक पूर्ण करून देईल का?
कमी लावू का?
हा, तुझ्या हिशोबाने लाव, पण कमी लाव.
वाव,
घरात तुम्ही काय काय टाइमपास करता तेही सांगा आम्हाला. तुमचे कच्चे बच्चे असतील तर. आमचा बच्चा गेलाय, कच्चा आहे इथं, बच्चा गेलाय खेळायला. वीर दादा
आंटी जी, अपने आंखों मत बंद करो.
आखों नाही बंद करू क्या?
नहीं, आंखों में थोड़ी लगा
असं असं हे ना, थोडस असं करायचं. तुटलं ते हे बघ, असं
नहीं.
असं हे असं दाबायचं नाही.
आंटी जी, आप क्यों लगा रहे हो? ऐसा ही ना?
हम्म
आज तो आपको लगता भूत नहीं बनने है ना?
भूतनी कशाला, चांगली तर दिसते. इयरिंग घालून दे फक्त. छान छान इथं होते ना. ते अगोदर लावतात, ते अगोदर लावतात. <laughs> नाही ग, अगोदर लावतात, अगोदर लावतात. येडी.
क्रीम है, आपको हेल्प करेंगे. बॉडी में मशरूम रहता है.
हा हा, मशरूम मशरूम खाते.
अरे मशरूम का ही तो रहता है.
जरा अरे ते अगोदर लावतात, ते नंतर नाही. नको नको ऐक, ते काय सेंट थोडी आहे. से, सेंट आणून घ्यायचा.
काय काय नाही.
काय पण करते. पाय दुखतो यार. तू हे ठेव, मी काढते तुला. हे ठेव ना सामान.
हा.
ही काय काय जरा काढून ठेवलेलं.
सेंट असं मारतात का? लांबून मार ना, ओला बी जास्तच मारलाय. असं लांब ठेवून द्या आता.
आता काय नाही.
झालाय मेकअप, मेकअप केलाय माहीने.
नाही झालाय.
अर्धा अर्धा पांढरा पांढरा, <laughs> इकडून बी बाकी.